शेतकरी मित्रांनो, नांगरलेल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे ढेकळ आहे. या ढेकळामध्ये आपल्या मशीनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क करते. ढेकळ मोठे आहे, त्यामध्ये आपला बत्तीस ब्लेडचा रोटर आहे, कार्बाईडचे रोटर आहे, त्यामुळे चांगले फिरत आहे. रोटर करायचं काम सुद्धा आपलं मशीन चांगल्या प्रकारे करत आहे. Seven H P diesel engine, Agrineer seven H P diesel engine तुम्ही बघू शकता, चांगल्या प्रकारे सबसिडीसाठी पात्र आहे.
शेतकरी मित्रांनो, गुढीपाडव्याची धमाकेदार ऑफर आहे. आपलं मराठी वर्ष चालू होतं आणि आपल्या मराठी बांधवांसाठी आपली agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली ही कंपनी ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपल्या मराठी बांधवांसाठी या गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे ऑफर काढलेली आहे. यामध्ये आपल्याला पाच attachment free with live demo, त्यानंतर फ्री होम डिलिव्हरी आणि घरापाशी गेल्यानंतर पुन्हा एकदा डेमो, अशा प्रकारची ऑफर आहे. पाच अटॅचमेंट फ्री. यानुसार या ऑफरचा फायदा घ्या आणि स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही आपलं मशीन आजच बुक करा. हे आपलं सेव्हन एच पीचं डिझेल इंजिन आहे आणि या डिझेल इंजिनचा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणार आहे. हे नांगरलेलं शेत आहे. नांगरलेल्या शेतामध्ये आपला बत्तीस ब्लेडचा रोटर कसा चालतोय, कसं रोटर करतंय आणि त्याचं काय लाईव्ह डेमो आणि लाईव्ह परफॉर्म तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला पन्नास टक्के सबसिडी आहे. सबसिडीस पात्र असणारं आपलं हे मशीन, याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. डिझेल इंजिन म्हणलं की ताकद जास्त असते, त्याचं कसं परफॉर्म करतंय तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तुम्ही बघू शकता हेवी ड्युटी इंजिन आहे, ऍडजस्टेबल हँडल बार तुम्ही बघू शकता, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर आणि बत्तीस ब्लेडचा रोटर आपल्या मशीन सोबत येतो. सोबत या मशीनला साईड डिस्क येतात. महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी कंपनीची ऑफर आहे. या या ऑफरमध्ये कसं आहे की पाच अटॅचमेंट तुम्हाला फ्रीमध्ये मिळतात, विथ तुम्हाला लाईव्ह डेमो फ्रीमध्ये डिलिव्हरी मिळते आणि घरापाशी आल्यानंतर पुन्हा एकदा डेमो, अशा प्रकारे दोन डेमो डिलिव्हरी फ्री आणि तुम्हाला यामध्ये पाच अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळतात. अशा प्रकारे या कंपनीची ऑफर आहे आणि या मशीनचा लाईव्ह परफॉर्म तुम्हाला मी दाखवतो कसं वर्क करते. तर चला लाईव्ह डेमोला सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, नांगरलेल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे ढेकळ आहेत. या ढेकळामध्ये आपल्या मशीनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क करते. ढेकळ मोठे आहे, त्यामध्ये आपला बत्तीस ब्लेडचा रोटर आहे, कार्बाईडचे रोटर आहे, त्यामुळे चांगले फिरत आहे आणि आपली माती भुसभुशीत होते. शेतासाठी आपलं शेत तयार करायचं काम हा आपला रोटर चांगल्या प्रकारे करतोय. Seven H P diesel engine त्याला जोडलेला आहे. अशा प्रकारे बघू शकता आपलं हे ॲग्रीनियरचं seven H P diesel model शेतकऱ्यांच्या कसं फायद्याचं आहे. तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे आपल्याला एका तासाला साडेसातशे एम एल आपल्याला डिझेल लागतं. चांगल्या प्रकारे काम करते, चांगल्या प्रकारे ॲव्हरेज देतं. हे मशीन चांगल्या प्रकारे काम करते. लाईव्ह डेमो बघू शकता, मागे जे बघू शकता की आपले मागे जे बघू शकता की एक प्रकारे लेवल करत ते आलेलं आहे. रोटर करायचं काम आहे ते चांगल्या प्रकारे करते. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आठ इंचापर्यंत आपले रोटर आहे ते जातात आणि नांगरलेलं शेत आहे, डीप खाली जात आहे. रोटर चांगल्या प्रकारे वर्क करतोय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रोटर करायचं काम सुद्धा आपलं मशीन चांगल्या प्रकारे करतंय. Seven H P diesel engine, Agrineer seven H P diesel engine तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे सबसिडीसाठी पात्र आहे. पन्नास टक्के सबसिडी आहे त्याला आणि अशा प्रकारे सबसिडी पात्र असणारं मशीन शेतकऱ्यांच्या कसं फायद्याचं आहे तुम्ही बघितलं, चांगल्या प्रकारे काम करतंय.
बत्तीस ब्लेडचा रोटर मशीन सोबत फ्री मध्ये येतो. तुम्ही बघू शकता, कार्बाईडचे आपले रोटर आहेत, आठ इंचापर्यंत डीप मध्ये जातात. त्यानंतर चांगल्या प्रकारे आपलं मशीन परफॉर्म करते, शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे फायद्याचं आहे. इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery ही आपल्या शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी आहे. मशीनला इझी टर्निंग सिस्टम आहे. तुम्ही बघू शकता की आपलं मशीन हँडल करायला सुद्धा सोपं आहे. डिझेल इंजिन असून सुद्धा चांगल्या प्रकारे इझी टर्निंग सिस्टम आपल्या मशीनला आपण डिझाईन केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, बिफोर आणि आफ्टर मधला फरक दाखवतो. तुम्ही बघू शकता, हे शेत सकाळीच नांगरलेलं आहे. बघू शकता, हे ढिकळ सुद्धा ओले आहेत. त्यामध्ये चांगल्या प्रकारे तरी सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन चालतंय. बघू शकता, हे आधी हे ढिकळ तयार झाले असे होते आणि यानंतर आपला रोटर फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता, हा लाईव्ह डेमो मी तुम्हाला आता दिला. या जागी हा ट्रॅक आपण तयार केला. पहिला जो ट्रॅक आहे तो इकडे बिफोर आधी असं होतं आणि आफ्टर त्यामध्ये असं आहे. अशा प्रकारे रोटर चांगल्या प्रकारे काम करतो. बत्तीस ब्लेडचा रोटर मशीन सोबत येतो. मशीनला एक वर्षाची गॅरंटी, इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी आपण देतो. इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देणारी पहिली कंपनी agrineer agro machinery. कसं वाटलं हे मशीन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ऑफरसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन सोबत. जय जवान, जय किसान.